राम राम मंडळी, सबस्क्राईब करा आपने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब. आपना चॅनल तुमले एक से बढ़कर एक धमाल कॉमेडी व्हिडिओ देखायला भेटेल मित्रासोन. आपना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
अरे भो, सबस्क्राईब करा रे आपलं ahirani cartoon एक के चॅनल ले सबस्क्राईब करा. तुम्ही करता एक से बढ़कर एक धमाल कॉमेडी व्हिडिओ आपला चॅनल शेतस. सबस्क्राईब करेल आपल्या युट्यूब चॅनल ले.
काय राम सिंग भाऊ, कसं काय चालू शे हालचाल मग? काय मी बातमी लई नशेत आज नाही मग तुम्ही? काय नाही भाऊ, एकदम मजा मशे मी, एकदम मस्त चालला ना शे मनवाला. तू न सांगा ते, तू न कसं काय चालू शेत हालचाल? अरे काय नाही रे भाऊ, तुमले काय सांग देऊ आते, निस्ती दाती चालू शे म्हणे मागे, निस्तं दिमागले ताण शे भाऊ.
अरे काय शांताराम, अरे काय तुले बी डोकाले ताणी लागेल शे? काय तुनी मागे एवढी दाती लागेल शे? जवळ देख तवय दाती आणि टेन्शनच करी रास. तुनी मागे बटी दुनियानी टेन्शन लागेल शे ना रे.
अरे हा ना मग भो, अरे मला पैसा नाही, निस्ती ताण शे, निस्ती मागा बी वाढ जाय राहिनी शे, आणि काय पैसा नाही राय राय ना शेत म्हणा खिसामा. आता काय सांगून काय नाही तुमले, मला ते नुसती पैसा नाही टेन्शन शे हो.
ओ भो, पाचशे रुपया सापडणार तर तुमले. बाई आम्ही आता जाहिरात होत ना तर पाचशे रुपया वगैरे जायला शेत आमना. तुमले तीनच महिने घातले सापडेल शेत का आमना पाचशे रुपया?
नाही रे भाऊ, तुम्हाला पाचशे रुपये आमले काय सापडणार नाही. तता जाईन दे का तुम्ही तुम्हाला पाचशे रुपया? आम्ही कवच ना आठे उभा शेत, पण आमले पाचशे रुपया काय आठानी बी नाही सापडणे आमले. आमले पाचशे रुपया सापडणार ना तुमना तर आम्ही कवच ना खिसा मत होईन निंगी जातूत कवच ना, तुमले सांगतो बी नाही.
ओ भो देवा रे, घातले सापडेल होते. बाई आम्ही हॉटेलमध्ये जेवण करायला जायरान धूत, तुम्हाला तीन महिने एकातले सापडेल होते. दी देवा, बिगर काम खोटं नको बोला तुम्ही.
अरे जावा ना तथा तुमना पाचशे रुपया कसाला ठेवूत आम्ही? तुमले तर सांगू राहिनूत ना आम्ही नाही सापडणार तसं, तरी बी कसाला आमने मागे डोका मारी कराय ना शेत. जावत होता हेरान पुढे, जावा ना पुढे.
ओ भैया खोटा बोल रहा ना शेत काय रे, यासले सापडेल शेत ते पाचशे रुपया. भैया खोटा बोल रहा ना शेत. बाई तो एक देखतो ती बाग ना तिसरा नंबर ना देख बोलीत नाही राय ना शे, नक्की त्याला सापडेल होत हा, म्हणून तो बोली नाही राय ना शे.
ओ बो नाही रे, कदा तुम्ही मावर फिरकी फिराय राय ना शेत. तुमना पाचशे रुपये काय मला काय सापडेल नाही दा भो, पहिले सांग देऊ मी तुमले. असा बी गण माला माल शे मी, गण मालदार आहे मी, एक नंबर मोठा माणूस आहे मी. माव गण मोठ्या मोठ्या गाड्या शेत आणि गंजच मुक्ता बंगला शेत म्हणावाला. असा पाचशे रुपया, अरे पाचशे रुपया काय, अरे हजार रुपये मला काय नाही लागतं डायरेक्ट असा दान कर देस मी हजार रुपया ते.
ओ हो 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 हो, काय येडा बनाय राय ना शेत आमले? कवच ना उभा शेत तुम्ही अटे हा, आणि त्या पैशात तुमले सापडे शेत, पण आमले तुम्ही येडा बनाय राय ना शेत. सोन्या जाते एक एक असले चेक करते बरं. शंभर टक्का कोणावर कोणावर त्या पाचशे रुपयाना सापडीत म्हणजे सापडीत आई म्हणे गॅरंटी शे.
अरे ले रे भाऊ, चेक करले, आम्ही काय लिहिलं नाही शेत तुला पैसा. चेक करले, चेक करा ना ते.
अरे नाही रे भाऊ, कशाले आपण चेक करू देऊ त्यासले पैसा? चेक करायला सवालच नाही येस ना. आपले त्यास ना पैसा सापडेलच नाही शेत, तर आपण कशाले चेक करू देऊ त्यासले पैसा आपण? अरे नाही रे भाऊ, मी ते काय चेक नाही करू देऊ त्यासले पैसा. म्हणे जोगे शेतच नाही ते, चेक करायला सवालच नाही येते आपली जोगे डायरेक्टच. नाही भाऊ, मी नाही चेक करू देस त्यासले पैसा. तुमले चेक करा नाही चेक करू द्या तुम्ही त्यासले.
वा तुनी बाई ना, अहो माणूस आहे ना कवच ना नाटके कराय ना शे. हा याले सापडेल शेत सोन्या तुना पैसा. अहो माणूस आहे ना नुसता आता ना ताता ना बात्या कराय ना शे आपनी जोगे. पहिले ना याले चेक कर, या दोन राहू दे आणि पहिले ना याले चेक कर, याले धर तू. शंभर टक्का याने जोगे सापडे तुना पैसा. धर तर याले सोन्या, धर पहिले याले धर, जा चेक कर फटका मा, नाही तर पैसा आहे हा तीन तो. चल रे भाऊ, लय पैसा लय, मला पाचशे रुपये देते तुला खिसाम शेत.
अरे नाही रे भाऊ, माले नको चेक करा तुम्ही. मी ना खरं बोल राहिनो शे, मी नाही लिहिल शे तुम्हाला पैसा. मला सापडणारच नाही पैसा, मावर शेतच नाही पैसा. ते माले कसाला चेक करतस तुम्ही? बिगर काम ना तुम्ही माले चेक कर राय ना शेत.
कुठे नेऊन मग या पाचशे रुपये ते सापडणार ना तुम्हाला खिसा मा ते? हा खोटा बोलणार ना कवच ना, कवच ना खोटा बोलणार ना त्या बनून नाही दि राहतात. अरे तुमना खिसा मग कुठे निघणार त्या पाचशे रुपया सापडी घ्यात ना आखरी शेवट. हा
का रे भाऊ शांताराम, काय एवढं खोटा बोलस रे? अरे काय एवढा लबाड बोलस? तुले पैसा कवच ना सापडे झाला होता मग दिदो ना त्यांना त्यांना पैसा. कसाला खिसा मग गाली ठेवला होता तू? निमित्त आम्ही बी फसतात मग ना रे.
अरे भाऊ, मी देणारच होतो पैसा. पैसा मनीच जोग होतात, मला सापडेल होतात पैसा. पण मी असंच हसी राहतो तुमले, असंच मजाक करायन तो तुमनी जोगे. तुम्ही इतलीसी बात बी नाही समजतास यार. काय माणसं आहेत तुम्ही बी. मी असंच मजाक करायन तो.
हा रे भो हा, कितला मजाक करायचा आमले बट समजी राहीन तर पैसा असल्या देखीने ना भो चांगलं चांगलंच ना रंग बदली जास. अरे भो लालेच मुळे ना बडा ना रंग बदलस. तू न बी तेच होता, लालूच मुळे तू बी रंग बदलेली होता आणि आमले ते येडा बना राहीन कोली काय समजत नाही ना. अरे आमले येडा नको समजू तू, आम्ही चांगले चांगले लय येडा बना देतस.
जाऊ द्या रे भाऊ, ते जाऊ द्या, जेवण ते वन काय तो बी एक नंबर लबाड माणूस आहे. तुमले ते येडा बना राहता येडाच बना राहता, पण आमले बी येडा बना राहता तो कवस ना. अरे उभा राहीस ना निस्ता डोकाले ताण शे ने आमकान ढमका निस्ता आमले येडा बना राहता. अरे भाऊ निस्ता लबाड माणूस आहे रे भाऊ, चला रे भाऊ याने दोघं ती चला.
ओ बो सोन्या चाल रे भो अटेन लवकर पै रे भो. बाई त्यांनी नेती मला काय बरोबर नाही दे कराय हे भो, त्यांनी नजर आते बी आपला पैसा सुरस शे बाई, आपला पैसा चोरी मिरली. एक तर मला भूक बी खूप लागेल शे, आपल्या हॉटेल मध्ये जावान शे ना. चाल लवकर चाल हॉटेल मध्ये चाल, मला भूक खूप लागेल शे ना तर आपला पैसा गयात समजिले तू अटेन.
ओ निस्ता लबाड माणूस देखास रे भाऊ, आपले निस्ता येडा बनाय राहता नाही रे कवस ना. अरे नाही रे भाऊ, मी असं मजाक करा रे भाऊ. अरे म्हणजे या पाचशे रुपये आहे ना काय नाही लागतस. अरे मी ना एक नंबर मालदार माणूस आहे गावमा. मनी जोगे जितला पैसा असेल ना तितला पैसा गावमा कोणीच जोगे नाही शेत भाऊ. एक नंबर ना मालदार माणूस आहे मी, लाखपती माणूस आहे मी. तुमले काय सांग देवा ते, मी असा मजाक करा तो रे भाऊ तुमनी जोगे.
ओ चला रे लवकर पया रे, नाहीतर आपले येडा बनाय टाक घ्या, नाहीतर आपले ना एकात पागल दवाखाना जाणं पडे आपले, एकात पागल दवाखाना भरती होणं पडे आपले. यानी नादी नको लागा रे भाऊ कोणी. अहो माणसाला येडा बना टाकवी. अरे पया रे लवकर पया.